लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मंगेश साबळे यांचा लाचखोर इंजिनिअरसाठी भीक मागो आंदोलन. पंतप्रधानांच्या प्रत्येकाला घरकुल योजनेचे फुलंब्री तालुक्यात 3-13. छत्रपती संभाजीनगर जिल्हा फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे यांचा लाचखोर घरकुल योजनेचे इंजिनिअरसाठी भीक मागो आंदोलन. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हर घर प्रत्येक नागरिकाला घरकुल देण्याचे आवाहन केले असता 6 महिन्यापूर्वी राज्यात व आपल्या जिल्ह्यात घरकुल लाभार्थींची यादी प्रसिद्ध झाली. यादीत नाव आलेल्या या लाभार्थींनी कुडाचे व पत्र्याचे घर तोडून काम सुरू करण्यासाठी घरकुल योजनेच्या इंजिनियरकडे पहिल्या हप्त्याच्या धनादेशाची मागणी केली असता सतत वेगवेगळ्या पद्धतीने व शासनाचे लक्ष केंद्रित करण्यासाठी धडाकेबाज आंदोलन करणारे गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे यांनी आज एका भिकाऱ्याची वेशभूषा करून अनवाणी फाटलेल्या कपड्यात फुलंब्री पोलीस ठाणे, फुलंब्री तहसील परिसर, तहसील कार्यालय येथे एका टोपल्यात राख घेऊन भिक्षा गोळा केली व भिक्षेतून जमा झालेल्या पैशातून 10-20 रुपये जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, सीओ, बीडीओ व इतर अधिकारी यांना देण्यात येणार आहे, असे सरपंच मंगेश साबळे यांनी सांगितले.
देशात युद्धजन्य परिस्थिती सुरू असताना आणि हर घर प्रत्येक नागरिकाला प्रत्येकाला घरकुल देऊ असं पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं असताना 6 महिन्यापूर्वी पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यादी प्रदर्शित झाली. आपलं यादीमध्ये नाव आलं म्हणून शेतकऱ्यानं वाऱ्या वावदानाचं, कुडाचं, पत्राचं घर उडून जाईल म्हणून घर बांधायला चालू केलं. व्याजाना पैसा काढला, कर्जाना पैसा काढला. आता पावसाळा जवळ आला, इंजिनियर फोटो काढायला आला तर इंजिनियर म्हणतोय मला बिस्मिट लागतं, इंजिनियर म्हणतोय मला भीतीचा फोटो लागतं, नाहीतर मग 25,000 द्या तुमचे बिल काढून देतो. काय भोकळलाय तुमचा भ्रष्टाचार. सीओला पैसे द्यायचे तुम्हाला, कलेक्टरला पैसे द्यायचे तुम्हाला, विभागीय आयुक्ताला पैसे द्यायचे तुम्हाला, का बीडीओ पैसे मागतोय तुम्हाला? शेतकऱ्याला कमरड मोडणारा हा भ्रष्टाचार आहे. म्हणून याच्यामध्ये राख आणली आहे, राख. शेतकऱ्याच्या टाळूवरच लोणी खाणाऱ्यावर शेतकऱ्याची आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची राख इथं या कार्यालयात घेऊन आलोय. फोटो काढा, घरकुलाला अडवू नका मायबाप. घरकुल बांधणं शेतकऱ्याचं स्वप्न असतं. घरकुल बांधलं तर पैसे द्यायना झाले म्हणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि भीक मागून हे पैसे विभागीय आयुक्त, सीओ, कलेक्टर आणि बीडीओला या ठिकाणी 10-10 20 रुपये देणार आहे. धन्यवाद.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद, मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.